नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. बघा, 4 फेब्रुवारीला मंगळवारी रथसप्तमी आहे. रथसप्तमीची पूजा कशी करायची अगदी संपूर्ण अगदी सोप्या पद्धतीने माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवताय नमः लिहायला विसरू नका. तर बघा, 4 फेब्रुवारीला मंगळवारी रथसप्तमीचा उपवास व्रत हे करायचं आहे. आता काही जणांनी 7 दिवसांचे उपवास केले असेल त्यांनी उद्या रथसप्तमीची पूजा केल्यानंतर त्यांचा उपवास व्रत सोडलं तरी चालणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. हा संपूर्ण पौष महिना सूर्यदेवाला समर्पित असतो. तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात अगोदर या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, गंगाजल, गंगाजल नसेल तर गोमतीर तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे आणि याने अंघोळ करायची आहे. कारण रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं. आपण घरी अंघोळीच्या पाण्यात सर्वांनी न विसरता थोडेसे पांढरे तीळ, गंगाजल किंवा गोमतीर आवर्जून टाकायचं आहे. यानंतर उगवत्या सूर्याला न विसरता अर्घ आपल्याला द्यायचा आहे. बघा, आपण सूर्यदेवाला रोज अर्घ देत नसाल तर या दिवशी तरी सूर्यदेवाला घरातील सर्व व्यक्तींनी अर्घ द्यायचा आहे. सर्व व्यक्तींना शक्य नसेल तर घरातील स्त्रीने अर्घ सूर्यदेवाला द्यायचा आहे. अर्घ देताना तांब्याचा तांब्या भरून घ्या. यात थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे, पांढरे तीळ टाकायचे आहे, थोडासा गुळाचा खडा टाकायचा, लाल चंदन टाकायचं. लाल चंदन नसेल तर हळदी कुंकू टाका, लाल फूल घ्या आणि हे सूर्याला अर्घ तुम्हाला द्यायचा आहे. अर्घ देताना सूर्याचा मंत्र म्हणायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः, ओम घृणी सूर्याय नमः किंवा गायत्री मंत्र म्हणत आपण सूर्याला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपण निरोगी राहतो, आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार बाधा होत नाही. त्यानंतर बघा, या दिवशी ज्यांना उपवास करणे शक्य असेल त्यांनी उपवास देखील करायचा आहे. यानंतर आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरात किंवा घराच्या बाहेर ज्या ठिकाणी सूर्याची किरण पडत असेल त्या ठिकाणी तुम्ही सूर्यदेवाची पूजा करू शकतात. तुम्हाला सूर्यदेवाच्या प्रतिमेचं चित्र काढून किंवा रांगोळीने चित्र काढून किंवा तुमच्याकडे पितळी तांब्याचा सूर्यदेवाची प्रतिमा असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे.
पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. तुम्ही एका पाटावर सूर्यदेवाचं चित्र काढा. एका बाजूला तुम्हाला उजव्या बाजूला तुमच्या हाताच्या रानूबाई आदित्यबाई याचं चित्र काढा. डाव्या हाताला तुम्हाला गाईचे गोपद्म काढायचे आहे. त्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करून घ्या, दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा, लाल फूल, दुर्वा असेल तर दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. यानंतर सर्व पूजा जी आपण केलेली आहे त्या सर्व पूजेवर हळदी कुंकू टाका. सूर्याच्या प्रतिमेवर हळदी कुंकू, अक्षदा आणि पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहे. त्यानंतर एका वाटीत तुम्ही डाळ, तांदूळ नैवेद्य म्हणून ठेवू शकतात, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकतात, एखादं फळ नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. त्यानंतर बघा, सर्व पूजेला धूप दीप ओवाळून घ्या. एका लोट्यात पाणी भरून ठेवा. सुंदर अशी रांगोळी काढा. यानंतर या दिवशी सप्तधान्याची पूजा केली जाते. बघा, तुम्हाला 7 प्रकारचे धान्य हे पूजेमध्ये ठेवायचे आहे. मग तुम्ही छोट्या छोट्या वाट्या, छोटी छोटी बोळकी घेऊन यात 7 प्रकारचे धान्य ठेवून त्याची पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे धान्य गरजूंना अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशी समोर तुळशीच्या बाजूला 7 घोड्यांवर स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून त्याचे पूजन करायचे आहे आणि अंगणात दिवा प्रज्वलित करून तुम्ही भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्माला देखील खूप महत्त्व आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही या दिवशी तसं तुम्ही या दिवशी दान करू शकतात. यामध्ये तुम्ही तिळाचं दान करू शकतात, गुळाचं दान करू शकतात, सप्तधान्यांचं देखील तुम्ही दान करू शकतात. रथावर बसलेला बघा, या दिवशी 7 घोड्यांच्या रथावर बसलेल्या सूर्यदेवाचं चित्र तुम्हाला घराच्या बाहेर रांगोळी जिथे काढतात त्या ठिकाणी तुम्हाला काढायचं आहे किंवा जिथे तुळस असेल त्याच्या बाजूला तुम्ही सप्तरथ म्हणजे 7 घोड्यांचं सूर्यदेव बसलेले जे चित्र आहे ते चित्र तुम्हाला काढायचं आहे आणि त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, या दिवशी रथसप्तमी म्हणजे हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्वात प्रथम सूर्यदेवांची किरणं हे पृथ्वीवर पडले होते आणि म्हणून या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. आता बघा, या दिवशी दूध उतू घालण्याला अतिशय महत्त्व आहे. आता आपण जे दूध उतू घालणार आहोत हे दूध आपल्याला दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये उतू घालायचं असतं. शक्यतो दूध हे घराच्या बाहेर उतू घातलं जातं. आता बघा, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर मोकळी जागा असेल असं नाही, त्यांनी घरात आपल्या गॅस शेगडीवर दूध उतू घातलं तरी चालेल. ज्यांच्या घराच्या बाहेर अंगण असेल, गॅलरीत जागा असेल त्यांनी घराच्या बाहेर दूध उतू घालायचं आहे. यासाठी तुम्हाला बघा 3 छोटेसे तुम्ही दगडं ठेवू शकतात किंवा 3 छोटे तुम्ही गौऱ्या घेऊ शकतात. तुम्ही गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्या, त्यावर तुम्हाला थोडेसे कापूर, शुद्ध गाईचं तूप टाकून ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. त्यावर तुम्हाला एक छोटं बोळकं ठेवायचं आहे. बघा, आपण संक्रांतीला खण आणत असतो, बोळके आणत असतो, त्यातील एक बोळकं तुम्हाला घ्यायचं आहे. शक्यतो काळ्या कलरचं तुम्ही बोळकं नका घेऊ. यामध्ये तुम्हाला कच्चं दूध घालायचं आहे. आता दूध गाईचं शक्य असेल तर गाईचं दूध तुम्हाला घालायचं आहे. यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, थोडेसे पांढरे तीळ टाका आणि थोडीशी साखर तुम्हाला टाकायची आहे. आणि हे दूध तुम्हाला बाहेर त्या आपण जे गौऱ्या पेटवलेल्या आहेत, थोड्याशा काड्या तुम्ही घेऊ शकतात, ज्या पेटवलेल्या आहेत त्यावर तुम्हाला हे बोळकं ठेवायचं आहे आणि यावर तुम्हाला हे दूध उतू घालायचं असतं. आता बघा, असं म्हणतात ज्या दिशेने हे दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत जाते, तशी आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. प्रत्येक दिशेचं वेगळं वेगळं महत्त्व आहे, त्यानुसार आपण आपली प्रगतीही ठरवू शकतो. आता शक्यतो काही ठिकाणी हे मडकं, हे बोळकं हे पूर्व किंवा उत्तर दिशेला थोडं कानं केलं जातं, जेणेकरून हे दूध पूर्व किंवा उत्तर दिशेला उतू जाईल, कारण ते शुभ मानलं जातं. दूध उतू घातल्यानंतर आपल्याला तिथे ज्या ठिकाणी आपण दूध उतू घातलं आहे त्या ठिकाणी आपल्याला थोडा खडीसाखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर हे दूध आपण घरातील सर्वांनी चमचा चमचाभर प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. बघा, या दिवशी दूध उतू घालण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर ज्यांनी उपवास धरले असतील, ज्यांचे 7 दिवसांचे उपवास असतील, त्यांनी दूध उतू घातल्यानंतर उपवास सोडला तरी चालणार आहे. एकदा का तुम्ही दूध उतू घातलं की तुम्ही तुमचं व्रत हे सोडू शकतात. या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही सेवा देखील करायच्या आहेत. तुम्ही सूर्यकवच, आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यदेवाची 12 नावे, सूर्यदेवाच्या कुठल्याही मंत्राचं नामस्मरण, तुम्ही ह्या सेवा दिवसभरात केव्हाही करू शकतात. बघा, या दिवशी आपल्याला सूर्य भगवानांची उपासना करायची आहे. त्यांच्या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात. ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. गायत्री मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला रथसप्तमीची पूजाही करायची आहे. यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला कथा देखील या दिवशी वाचायची आहे. बघा, पूजा करून झाल्यावर आपल्याला कथा देखील वाचायची असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.